हे बघा, आम्ही आलो होतो हॉटेलमध्ये जेवायला. हे बघा, हे वेटर आहेत. रिकाम्या ताट्या आल्या पण भाजी काय आली नाही आता.
ते ते म्हणजे
आनंद हॉटेल चांगली हॉटेल आहे.
पूर्ण कलर लाव.
हे बघा, चांगला एरिया आहे, मस्त एकदम भारी नजारा आहे बघा.
मार तुला होते ती. मार तुला दाखव कोरेन दाखव.
बघा, जय सेवालाल, जय गोर. मी आकाश चव्हाण जालनेकर.
आणि तो हा
हे बघा, आमचा मुलगा आहे, नमक नमक खाऊ राहिलाय.
त्याच्यात कार्ड तरी काही लय ताजं पिसा बी काढतो आम्ही काढ म्हणजे केनी काय वस्तू राहते ना काढ रो पिसा आपल्याला मस्त करा.
हाय.
हा, म्हणजे आपण जर काढा आपण पिसा जास्त लागायचं आणि वस्तू काही लिहिते समजलं तर इंटरेस्ट कमी लागायचं, पिसा जास्त लागायचं.
हे आवळा खाऊ राहिली बघा, हे आवळा आहे. हे आवळ्याचं झाड आहे बघा इथं.
तर केनी काय करते आधी आता घरी करलो
हे बघा, हे आवळ्याचे झाड लावलेले इथं भरपूरसे.
हा
मस्त आनंद हॉटेल आहे,
हा हा
फुलंब्री रोडला,
वचन वन क्लिक क्रेडिट कार्ड काढला ना.
सिल्लोड फुलंब्री.